साप्ताहिक राशिभविष्य मेष राशी एकवीस डिसेंबर ते सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. व्यावसायिक आवक व्यवस्थित राहील. नोकरीमध्ये मनाप्रमाणे कामे होणार नाहीत. संततीच्या अनेक समस्यातून मार्ग निघतील. विद्यार्थ्यांना पूर्वनियोजित त्यांच्या इच्छेप्रमाणे यश मिळेल. जोडीदाराच्या बाबतीत संभ्रमावस्था असेल. कुटुंबात आर्थिक काही प्रमाणात ओढाताण होईल. सरकारी कामांसाठी नेटाने प्रयत्न करावेत. मनात नसतानाही प्रवास करावे लागू शकतात. शुभ तारीख बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस. साप्ताहिक राशिभविष्य वृषभ राशी एकवीस डिसेंबर ते सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. प्रलोभ प्रलोभन सर्व प्रलोभनांपासून शक्यतो लांब राहावे. खाण्याकडे विशेष लक्ष द्यावे. त्यातून दुसरे आजार निर्माण होऊ नयेत याची खबरदारी घ्यावी. वाहनं चाप चालवताना अतिशय नियंत्रण असू द्यावे. कुसंगती या सप्ताहामध्ये टाळलेली बरी. संततीच्या दृष्टीने शुभ वार्ता कानी पडतील. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे मनेइप्सित फल मिळेल. सरकारी कामात बाधा येतील. आर्थिक बाबींवरून ओढाताण होईल, मनस्ताप होईल. व्यवसायात प्रगती योग्य मार्गाने होईल. शुभ तारीख पंचवीस, सव्वीस, सत्तावीस. साप्ताहिक राशिभविष्य मिथुन राशी एकवीस डिसेंबर ते सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. व्यवसायामध्ये आवक कमी प्रमाणात राहील. आर्थिक ओढाताण होण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी संमिश्र वातावरण असेल. जोडीदाराला आर्थिक नुस नुकसानीचे योग संभवता संभवतात. संतवणूक संततीच्या वर्तणुकीवर पूर्णपणे लक्ष ठेवून असावे. विद्यार्थ्यांनी चांगली संगत धरावी. सरकारी कामांना नेटाने प्रयत्न करावेत. मूत्रविकार असणाऱ्यांनी विशेष खबरदारी घ्यावी. प्रवासामुळे कामात अडथळे निर्माण होतील. शुभ तारीख एकवीस आणि सत्तावीस.
साप्ताहिक राशिभविष्य कर्क राशी एकवीस डिसेंबर ते सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. उद्योग व्यवसायामध्ये आवक कमी प्रमाणात राहील. नोकरीमध्ये सहकार्यावरती जास्ती विसंबून राहू नका, त्यामुळे काहीशी संभ्रमावस्था परिस्थिती निर्माण होईल. संततीच्या खर्चावर नियंत्रण असू द्यावे. विद्यार्थ्यांना अपेक्षेप्रमाणे यश मिळेल. विशेष करून मधुमेहाच्या लोकांनी खाण्यापिण्याच्यावर योग्य नियंत्रण ठेवावे. नोकरावर जास्त विश्वास ठेवू नये. सरकारी कामात प्रयत्नांनी यश मिळेल. मोठ्या भावंडांबरोबर आर्थिक बाबीतून वादविवाद होतील. शुभ तारीख एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस. साप्ताहिक राशिभविष्य सिंह राशी एकवीस डिसेंबर ते सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. व्यवसाय व्यावसायिक स्थिती उत्तम असेल. आर्थिक रिस्क जास्त प्रमाणात घेऊ नये. कामाच्या ठिकाणी फारसे बदल जाणवणार नाहीत. संततीच्या वर्तणुकीकडे विशेष लक्ष ठेवावे. विद्यार्थ्यांनी अतिउत्साहामध्ये अति अति आत्मविश्वासामध्ये जाऊ नये. कौटुंब कौटुंबिक समस्येतून योग्य मार्ग निघतील. सरकारी कामांना प्रयत्न करावे लागतील. प्रवासामध्ये महागड्या वस्तूंवरती लक्ष असू द्यावे. मित्रांकडून सहकार्य व्यवस्थित मिळेल. शुभ तारीख बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस. साप्ताहिक राशिभविष्य कन्या राशी एकवीस डिसेंबर ते सत्तावीस डिसेंबर. उद्योग व्यवसायामध्ये आवक व्यवस्थित प्रमाणात राहील. नोकरीमध्ये काही जबाबदाऱ्यांची वाढ होईल. संततीच्या खर्चांवरती नियंत्रण असू द्यावे. विद्यार्थ्यांना सुवर्णकाळ, अपेक्षेप्रमाणे यश मिळेल. सरकारी कामात प्रयत्नांना कुचराई करू नये. कौटुंबिक खर्चाचे मेळ बसणार नाहीत. प्रे प्रवासांमधून कामे यशस्वी होतील. मालमत्ता स्थावराविषयी व्यवहार अतिशय सावधानतेने करावेत. शुभ तारीख पंचवीस, सव्वीस, सत्तावीस.
साप्ताहिक राशिभविष्य तुला राशी एकवीस डिसेंबर ते सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. व्यवसायामध्ये आवक व्यवस्थित प्रमाणात राहील. नोकरीमध्ये कामाच्या ठिकाणी अनुकूल वातावरण असेल. संततीच्या काही शुभ परिणामाची का वार्ता कानी पडेल. विद्यार्थ्याने प्रयत्नात चिकाटी ठेवावी. भावंडाच्या बाबतीत संभ्रमावस्था निर्माण होईल. सासूरवाडीमुळे विशेषतः काही फायदे होण्याची शक्यता आहे. सरकारी कामामध्ये चांगले योग आहेत. कलाकारांसाठी हा सप्ताह अतिशय उत्तम संधी देणार आहे. शुभ तारीख एकवीस आणि सत्तावीस. साप्ताहिक राशिभविष्य वृश्चिक राशी एकवीस डिसेंबर ते सत्तावीस डिसेंबर. उद्योग व्यवसायामध्ये आवक भरपूर प्रमाणात राहील. नोकरीच्या ठिकाणी स्वच्छ कारभार करण्याकडे लक्ष ठेवावे. कौ कुटुंबामध्ये आर्थिक ओढाताण होण्याची शक्यता आहे. खर्चावर नियंत्रण ठेवावे. संततीकडे विशेष लक्ष ठेवावे. आर्थिक प्रलोभनामध्ये गुंतणार नाहीत याची दक्षता घ्यावी. विद्यार्थ्यांना खूप कष्ट करावे लागतील. सरकारी कामात प्रयत्नांती परमेश्वर हे सूत्र अवलंबन करावे. बोलण्यावरती नियंत्रण असू द्यावे. जोडीदाराशी आर्थिक व्यवहारांबद्दल लक्ष ठेवावे. सार्वजनिक ठिकाणी नुकसान होण्याची शक्यता. शुभ तारीख बावीस, तेवीस आणि चोवीस. साप्ताहिक राशिभविष्य धनु राशी एकवीस डिसेंबर ते सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. व्यवसायामध्ये उत्तम स्थिती राहील. नोकरीच्या ठिकाणी गाफील राहू नये. कर्तव्या अतिशय दक्षतेने लक्ष ठेवावे. व्यवहार करताना अतिशय विचारपूर्वक व्यवहार करावे, अन्यथा नुकसान होण्याची शक्यता. काहीसे लवचिक धोरण ठेवावे. ताठर भूमिका सोडून द्यावी. तब्येतीकडे विशेष लक्ष करावे. खास करून ज्या लोकांना रक्तदाब आहे अशा लोकांनी काळजी काळजी घ्यावी. सरकारी कामात अडथळे निर्माण होतील. संततीकडे लक्ष ठेवावे.
विद्यार्थ्यांना स्थिती काहीशी संभ्रमावस्था अशी राहील. शुभ तारीख एकवीस, पंचवीस आणि सव्वीस. साप्ताहिक राशिभविष्य मकर राशी एकवीस डिसेंबर ते सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. संततीच्या आर्थिक व्यवहारांकडे विशेष लक्ष द्यावे. विद्यार्थ्यांना प्रयत्नांती परमेश्वर या सूत्रांचा अवलंब करावा. व्यवसायामध्ये आवक व्यवस्थित प्रमाणात राहील. नोकरीमध्ये काही मनाविरुद्ध जबाबदारी स्वीकार करावी लागेल. अनेक अडथळे सरकारी कामामध्ये निर्माण होतील. पैसे मिळवण्यासाठी सोपा आणि सह सुलभ मार्ग टाळावा. प्रवासातून काही उद्दिष्ट कामे यशस्वी होतील. मित्रांचे सहकार्य व्यवस्थित राहील. शुभ तारीख एकवीस, तेवीस, चोवीस आणि सत्तावीस. साप्ताहिक राशिभविष्य कुंभ राशी दिनांक एकवीस डिसेंबर ते सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. व्यवसायामध्ये स्थिती मजबूत राहील. आवक व्यवस्थित प्रमाणात असेल. नोकरीमध्ये कामाच्या ठिकाणी अनुकूल वातावरण असेल. अ अविवाहितांचे विवाह होण्याचे योग या सप्ताहामध्ये आहेत. संततीच्या बाबतीत अडचणी निर्माण होतील. विद्यार्थ्यांच्या अपेक्षित त्यांच्या इच्छेनुसार यश मिळेल. सरकारी काही कामे असल्यास त्या कामासाठी योग्य वातावरण या सप्ताहामध्ये आहे. अनेक खेळाडू आणि कलाकारांना चांगल्या संधी चालून येतील. प्रवासातून देखील काही लाभ होण्याची शक्यता आहे. शुभ तारीख एकवीस, पंचवीस आणि सव्वीस. साप्ताहिक राशिभविष्य मीन राशी एकवीस डिसेंबर ते सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. उद्योग व्यवसायामध्ये आवक प्राप्ती व्यवस्थित प्रमाणात असेल. आर्थिक जोखीम कुठल्याही परिस्थितीत घेऊ नये. कामाच्या ठिकाणी अनुकूल वातावरण असेल. संततीच्या बाबतीत काही प्रमाणात संभ्रमावस्था निर्माण होईल. कर्तव्यामध्ये कसूर करू नये. हलगर्जीपणामुळे नुकसान होण्याची शक्यता. सरकारी कामांसाठी हा काळ योग्य आहे. वडीलधाऱ्यांचा सल्ला आपल्या कामाबद्दल अतिशय उत्तम असेल. नव्या ओळखीतून फायदेशीर व्यवहार घडतील. शुभ तारीख एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि सत्तावीस. झालं.